नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. चला आज काय भावानं बहिणो, सुट्टी होती दाजीला, पण सुट्टी असून दाजीला कसं आहे दिवसभर व्हिडिओ काय बनवायला जमला नाही. मस्त वाटत होतं, म्हणलं चला सुट्टी, म्हणलं आज मन मोकळ्यापणाने दाजी आज दिवसभर व्हिडिओ टाकेल. पण काय करावं भावानं बहिणो, हां आता काल दिवसभर बी व्हिडिओ नाही दाजीचा, आज बी काय दिवस, काल कामावच होतो. आता काल कसं आहे कामात गुंतल्यामुळं काय दाजीला व्हिडिओ टाकायला जमत नाही, पण निदान आज तरी भावानं बहिण मी म्हणजे सुट्टी होती मला, पण झालं काय प्रॉब्लेम सकाळी आता सुट्टी असल्यामुळं मी आज काय सकाळी उशिराच उठलो आणि मग वरकाता वरकाता फार टाईम झाला, पोरींना शाळेत सोडून आलो, आलो घरी, जरा घडीभर बसलो, जेवण केलं मी. आणि जेवण झाल्यानंतर मग जरा म्हणलं चला आता कसं आहे आपला व्हिडिओ बनवून टाकावा म्हणलं, आज हाय घरी म्हणल्यानंतर आज जरा सुट्टी, जरा आज जरा आराम, त्याच्यामुळं दाजी आज जरा खुश होता. पण आता कसं आहे बाबा ना, पण अचानक बायको म्हणले आपल्याला जायचंय, आता जायचंय म्हणल्यानंतर दाजीला काय बोलता येणार आहे, काय बाबा ना बहीण. मग आता तसाच मग आपलं बाटल्या फिटल्या पाण्याच्या भरल्या. आता दाजीची गाडी तर कसं आहे आता इतक्या लांब तुम्हाला माहिती आहे, दाजी कामावर येते, दाजी जरा गोठाळा आहे गाडीचा, पण आता नाही इलाज आणि आपलं चला सध्याच्याला कसं आहे तारमळ चालू आहे, गाडी नीट करायचं म्हणलं तर बरेच पैसे लागतात ना सध्याच्याला, आणि म्हणून मग आपलं तसंच ओढत चाललंय, ओढतं ओढतं तसंच आपलं ज्यावेळेस आपल्याला बा पैसे पाणी जरा बऱ्यापैकी दाजीकडे साचते तेव्हा आपली गाडी आपण क्लिअर करून नीट करू. म्हणून आता कसं आहे स्कूटीच मग नेली आज. आता स्कूटी कसं आहे नवी गाडी, तिला काय कुठे बी बुंगाट चलते नेमकी. हां मग गेलो, आता गेल्यानंतर मला काय माहीत नाही बाबा ना पण पुढं जायचं काय करायचं, चला म्हणलं की आपलं दाजीने लगेच बसलाच गाडीवर. अख्खा दिवस गेला तिकडं, अकरा साडे अकरा वाजता आपण गेलतो इथून, अकरा वाजताच गेलतो, जेवण ठेवून करू सर टाईम लागला ना आम्हाला इथं. पोरी दहा वाजता शाळेत सोडल्या, आलो गडीवर बसलो, स्वयंपाक केला त्याच्या बायकोनी, वाजले ना मग सहा अकरा साडे अकरा वाजलेच की, मग जेवण केलं. मला वाटतं बारा वाजले होते काय ना आम्हाला निघायलाच, मग बारा गटाळ्यात काय बघितलंच नाही मी. आता बारा वाजल्या, बायको म्हणले आपल्याला जायचंय, निघालो. मग काय निघाल्यानंतर आज लय लांब रनिंग हाणली, पाच पन्नास किलोमीटर रनिंग हाणली आज, पण पाच पन्नास काय यायची पस सत्तर किलोमीटर, पस्तीस जुने सत्तर. हां, म्हणजे डायरेक्ट आपला नगर जिल्हा आहे ना, नगर जिल्ह्याला न- नगर जिल्हा एवढंच अंतर डायरेक्ट. बरं तिथं काय भावानं बहिणं काय गेलो, एक दोन दोन तीन दुकानं पालथी घातली. कशासाठी गेलो ही काय आपण सांगत नाही आताच लगेच. एक दोन दुकानं पालथी घातली, बघितली, इकडं तिकडं फिरलो आणि जे आता काही वेळ नाही घातला राव आपण, तिथून परत निघालो. का आपल्याला यायला किती सहा वाजता आलो असं आम्ही. तुम्ही तू हा पाच साडेपाचला आलतो मी, अपूर्व आणि घरी आलते ना परत.
पाच वाजता. हा, साडेपाच पर्यंत.
हा साडेपाचला आलतो. आणि मग बघा भावानं बहिण, आज म्हणजे बाहेर फिरलो बी, पण काय वडापाव खायला गेलो आम्ही दोघंजण, पिठाडच वडापाव लागायला लागला म्हणून एकच बळच वडापाव खाल्ला आणि तिथून तसंच उठलं. म्हणलं आता पुरी घरी येतं, म्हणलं शाळा सुटून आली अशा ना आपलं लवकर चला.
ह्याच्यातलं पाणी ह्याचं सांग की पाचव्या ह्याचं.
येता येता आम्हाला बाजार करायचा होता, भाजीपाला घ्यायचा होता, ती सगळं आम्ही कॅन्सल केलं.
पुलिंग व स्त्रीलिंग या दोन्ही लिंगात येणारा शब्द कोणता?
म्हणलं लय टाईम होईन जायला. आणि
शिक्षक, लेखिका, इंजिनियर, संपादक. कोणता?
शिक्षक.
शिक्षिक, शिक्षक.
नाही, शिक्षक शिक्षिका होत ना.
लेखी लेखिकाच होत.
Engineer, engineer, engineer.
हे जर
हा, नाही.
ह्याच काय? ह्याच
चला शिवण्याचं कसं, शिवण्याला पिलू शिकविते, जे जे काय येत नसन
इंजिनियर, इंजिनियर, इंजिनियर.
ह्याच
ती आता समजून सांगते.
त्यात लेखिका आहे. स्त्रीलिंग फक्त लेखिका होतं, पुल्लिंग नाही ना होत लेखिका. आणि हम्म, कोण मुलगी जरी असली इंजिनियर आणि मुलगा जरी असला इंजिनियर तरी पण इंजिनियरच म्हणतात.
मग काय येत?
इंजिनियर.
इंजिनियर.
झालं का तुझं?
हा, हेच कळत नव्हतं सगळं. ह्याच ह्याच आहे ना, ही आहे, ह्याचं ही आहे आणि ह्याच कुठे गेलं खी, ह्याच ही आहे. अगं तुम्हाला वाचून दाख.
बरं जाऊ दे, जातो तिकडे ते अभ्यास करीत बस जा पण. इथं कसं आहे, इथं तुझा अभ्यास होणार नाही, तिकडे जाऊन आपला अभ्यास कर पण.
हा
आहे का नाही बाबा ना?
बघा पप्पा, हे असं करायचं, असं नाही करायचं, असं नाही, असं नाही, असं नाही.
आता मी काय तिसरीला आहे का मला सांगा ती, मला अभ्यास करायचा आहे का?
मी म्हणते मला.
हा आता कसं आहे बाबा ना बहिणी, आता चा- चालली स्वयंपाकाची तयारी. काय चपात्या बनवायच्या झाल्यात, भूक लागली मरणाची. येताना काय आम्ही फक्त एकच वडापाव खाल्ला. पोरींमुळं आम्ही पळालो तिथून. म्हणलं घरी चावी नव्हती त्यांच्या पैसे ठेवलेली, आपल्याकडे चावी होती, त्याच्यामुळं मग आलो निघून लवकरच. आता कसं आहे, आणि त्याच्यात आले आले चहा पिलो, दळण केलं आम्ही दोघांनी, नवरा तुमच्या पूनमताईने आणि दाजीने दळण केलं बाजरीचं. कारण उद्या आता कसं आहे कामाला जायचं म्हणल्यानंतर डबा तर पाहिजेनच ना. मग डबा पाहिजे म्हणल्यानंतर आता पीठ राहिलं थोडंच, बाजरीचं दळण टाकलं दोन पायल्या, त्याच्यात गिरण्याचा जरा घोटाळा झाला, त्यात डीम लाईट आली, कवर बसणार. दिवस मावाच्या टायमिंगला गेलो होतो ना, आता वाजलं किती. आलो जाऊ दे म्हणलं बघू उद्या सकाळ आता. आणि कसं आहे आता तुम्हाला सांगतो, काम करायचं दिवसभर म्हणलं तर दाजीला दोन दोन टायमिंगचा तरी डबा घेऊन जावं लागतं. सकाळ आपल्याला इथं जेवण करायचं आपलं, दुपार आणि संध्याकाळचं दोन चार पाच वाजता आपण जेवतो. दिवसभर हमालीचं काम करायचं म्हणलं भूक लागते मरणाची. यायला किती वाजतात पार आठ नऊ साडेनऊ कधी दहा, आणि भुकाचा टाईम निघून जातो ना, त्याच्यामुळं मग आपलं तिकडंच निघतानीच मग आपलं दोन चार घास खायचं.
कांदे
काय रे हे काय यायचे
कांदे अजून इकडे
टोपला आणू का?
टोपलं होतं नाही का नेलं तिकडे?
कुठं होतं?
बरं तुझं ते झाल्यानंतर इकडे इकडं आणून दे कांदा कापायला, इथं कांदा उभी करायला
इळे नाही घेतली मी.
तिकडं म्हण तिकडून.
तिकडं कांदा कापाय चालले की.
हां
कांदा कापाय
कशाला कांदा उभी करायला? मी म्हणलं इथं करायचं काय तिकडं ते मोठं लाकूड का नाही घालून
किती मोठं आहे ते, कसं
असं ना का पेटतंय लगेच, त्याला काय झालं लगेच
घाला मग.
मागं सरक जरा तू काळे तुझे टाक तिकडे मागं. तर ह्याला काय उशीर झाला यायला, नाही तर याला फोडलं असतं याला
इकडून टाका की.
इकडून पेटन का
पेटत आहे की तेव्हा कॉल तिकडे.
तसं नाही लावायचं. इकडे तिकडे काय नाही. म्हणजे नळीने फुक फुक का
नाही.
त्याने हवाच नाही लागत.
आवाज नाही लागत.
हे बघ.
प्लास्टिक घाल बाई खाली.
हा, हे तर कुठं प्लॅस्टिकचे कागद येतं.
ठीक आहे.
वरून बघा का?
काढ पीठ इकडे माझ्याकडे. इकडं करतो. येतो बाबा. एखादं काय व्हायला लागलं. वाऱ्यामुळं काय होतं, वार लागतो ना त्याला. पेटलं पेटलं. आई. तर आज काय झालंय भाऊ ना बहिण, कसं आहे, तालुक्याला काय जायला जमलं नाही आज. ते पार्सल पार्सल करायची होती आज. पार्सल पॅकिंग केलेली आहेत ना, ते कुरिअर करायची होती आज. मसाला ऑर्डर आलेला आहे ना, बराच मसाला ऑर्डर केलेला आहे. आता मग ते पार्सल पॅकिंगमध्ये केलेलं आहे आणि ते पोच करायला जात होतं जायचं होतं कुरिअरमध्ये. पण आता हे काय झालं, मध्ये दुसरंच काम आलं, त्याच्यामुळं आता आता मला बी मला तर सकाळी बायको म्हणत होती जावं तुम्हीच कसं आहे ती पार्सल कुरिअरला टाका. पण काय झालं माहिती आहे का, उशीर झाला होता, बारा वाजले आणि म्हणलं तिथं जावं लागतं लवकरच.
साडेबारा वाजेपर्यंत जावं लागतं. पण म्हणलं आता आपण साडेबारा वाजेपर्यंत काही जाणार नाही आहे, म्हणून मग आता कसं आहे, ती जे मसाला पॅकिंग केलेला आहे ना ते उद्या पार्सल करायला मग जाईन आता बायको. आता मला जायचं उद्या कामाला आहे का नाही. पण ज्यांना बी कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर त्यांनी पटापट ऑर्डरी करा, कारण आता आपण जेवढा मसाला आपण सध्याच्याला कुठून आणला होता ते मसाला तर पॅकिंग केला बी, आता ते पार्सल होईल. आता आपल्याला परत आहे ना नवीन मसाला तयार करावा लागणार आहे. तर त्यासाठी कोणाला जर आता काय केलं आहे आपण चालू वर्षी आहे ना लवकरच चालू केले, ह्या वर्षी लवकरच चालू केले आपण. म्हणजे उन्हाळा अजून टायमिंग आहे उन्हाळ्याला, आत्ताशी हिवाळा चालू झाला आहे, पहिला महिना चालला आहे मला वाटतं, एक महिना तर संपत आला आहे, अजून दोन तीन महिने जायचे हिवाळ्याचे, आणि नंतर मग त्या उन्हाळा येणार आहे कडक. पण सध्याच्याला आपण आहे ना सांडगे काय आपण सध्याच्याला बनवून देणार नाहीत का, तर सांडगे आता सध्याच्याला ऊन आहे ना, ऊन ऊन एवढंही नाही, दिवसभर गार लागतंय, त्याच्यामुळं सांडगे सध्याच्याला काही कोणाला मिळणार नाही. ज्यावेळेस कडक उन्हाळा चालू होईल चार महिने, त्यावेळेस आपण प्र प्र ज्यांनी बी जेवढ्यांना बी सांडगे पाहिजे त्यांना आपण ते सांडगे ऑर्डर करणार आहेत बनवून. आता बघितलंय मागच्या वेळेस तुम्ही की आता कसं आहे भावानं बहिणं, सध्याच्याला आता आपण कामाला जातो, रेग्युलरमध्ये जायला काम मिळालेलं आहे, तसं बायको तर कसं हँडल करणारच आहे, असं काही नाही. मी म्हणतो माझ्या जागेवर एक दोन बाया जरी लावल्या इथं कामाला तरी जुळण्याजोगं आहे, असं काही नाही, बायको एकटी करते हँडल, त्याच्यामुळं आपल्याला काय कामाला जायला म्हणजे काही अडचण नाही आहे. आता बघू कसं आहे, उन्हाळ्यात ज्यावेळेस जास्त लोड येईल, जास्त आपला बिझनेस फास्ट चलेल, आणि उन्हाळ्यात फास्ट चालतो ना, पण ह्यावेळेस आपण लवकर चालू केलं गेलं, लवकर चालू केलेले. पण असू द्या कसं आहे बाबांना बहिणं, तिला जुळतंय म्हणल्यानंतर करू द्या तिला. आता कसं आहे, मी आपलं बरं आहे आपलं इकडंच, काय म्हणायचं तुम्हाला, हाय सध्याच्याला काम चालू. आणि ही काम म्हणजे कसं आहे बाबांना बहिणं, मला जोपर्यंत कांद्याचा सीझन चालू आहे ना फुल, तोपर्यंत आपल्याला म्हणजे काय तिथून म्हणजे तोपर्यंत काम आहे आपल्याला. आत्ताशी कांदा कुडंमुडं कुडंमुडं निघाय चालू झालेले तर म्हणजे अजून मला वाटतं नक्कीच दोन चार महिने तिकडं आपलं जाणारच आहे. आणि तसं जर म्हणायला क गेलं ना भावानं बहिणं की सात महिने कंटिन्यू ते चालतं काम. फक्त उन्हाळ्यात आहे ना, पावसाळ्यात आहे ना, पावसाळ्यात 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 तीन चार महिने ती बंद राहतं, नाही तर कंटिन्यू चालू राहतं ती. पण एवढंच होतं की मग काय होतं, कांद्याची आवक संपली ना, नाही नाही घरात आहे तिकडं, कांद्याची आवक संपली ना मग ते बिझनेस जरा म्हणजे कसं आहे दोन चार महिने बंद राहतो. मग दोन चार महिने आपल्याला कुठंतरी आपलं आता दाजीच्या काय झालं ओळखी झालेल्या आहेत तिकडंच, त्याच्यामुळं दाजी आता कसं आहे पोरा सोरात काम करतोय म्हणल्यानंतर आपल्याला काय कामाची तिकडे बी बघायची आपल्या तिकडेच कामं, कुठं द्राक्षाची छाटणीची कामं लय भारी भारी कामं, हजेरी बी चांगली. अहो इकडं काय येतावा, इथं जर काम केलं तर तुम्ही बाकी बघितले, काम जर केलं ना चार आठ दिवस तर पगार बी नाही हातात, तसं बसावं लागतंय वाट बघत.
त्याच्यामुळे चला भावानं बहिणीनं, कसं आता चाललाय बाबा स्वयंपाक, जेवण फेवण करून आपला आज दिवस फती दाजीला सुट्टी, आता उद्या जायचं दाजीला कामाला. चला बघू आता उद्याच्याला येईनच तुम्हाला सकाळ सकाळ व्हिडिओ बघा. चला बाय बाय मग सगळ्यांना.